अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं घर हे फक्त भिंतींचं नसून ती असते ऊर्जेची जागा आणि काही गोष्टी अशा असतात ज्या इतरांच्या नजरेपासून दूर ठेवणं अत्यंत आवश्यक असतं. ते म्हणजे प्रथम तिजोरी किंवा पैशांचं ठिकाण, हे नेहमी झाकून ठेवा. सतत दुसऱ्यांच्या नजरेत आल्यास धनसंपत्तीवर दृष्ट लागण्याची शक्यता असते. दुसरं म्हणजे देवघरातील पूजा साहित्य, ज्यामध्ये चांदी तांब्याच्या वस्तू असतात त्या अतिप्रदर्शनात ठेवल्यास सत्वगुण कमी होतो. तिसरं, घरातील मुलांचं झोपण्याचं ठिकाण किंवा खेळणी, विशेषतः लहान बाळ असले तर त्याला सहज दृष्ट लागू शकते. चौथं, स्वतःची वैयक्तिक वस्त्र, सौंदर्य प्रसाधनं या सार्वजनिक ठिकाणी उघडं करून ठेवू नयेत. शेवटी आपलं सुख, समृद्धी, भक्ती आणि शांती हे सर्व मौल्यवान आहे. त्या गोष्टी जपा, पण दाखवू नका. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.